जिंकल्यानंतर प्रथम फिल्डिंग स्वीकारले आणि शौर्य फायटर संघाला बॅटिंगसाठी पाचारण केलं. दोन्ही संघ या स्पर्धेमध्ये कोण जिंकल कोण हरलं या महत्वाचं नाही. स्पर्धा या साखरोली गाव नक्कीच विजय होईल. विजय कारण ही स्पर्धा गावाची आहे, गावाच्या एक दिवस स्पर्धा आहे. नक्कीच आपण सामना सुरुवात करतोय. मेगा फायनल ग्रँड फिनाले अंतिम मुकाबला, एका साईडला तन्मय फायटर, एका साईडला शौर्य फायटर. पाहूया काय बिघडेल काय घडेल या सामन्यामध्ये. जाऊया स्पर्धा गेम is one. पुन्हा सामना सुरुवात. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय.
येतोय येतोय.
सलामीचे फलंदाज मैदानात दाखल अथर्व राकेश. स्ट्रायकर अथर्व, नॉन स्ट्रायकला राकेश. शौर्य फायटर संघाचे सलामीचे फलंदाज मैदानात दाखल आहे अथर्व स्ट्रायकर, नॉन स्ट्रायकला राकेश आणि सलामीचा गोलंदाज साहिल. वैयक्तिक गटातील पहिल्या संघाकडून अंतिम षटक पहिले षटक टाकण्यास सज्ज साहिल. साहिल टू अथर्व असा मारा असेल. गेम is on. पहिला चेंडू टाकण्यास सज्ज या एस पी एल टू पर्वामधला पहिला चेंडू.
ए उदय, ए राहुल, हा इकडे काय तंडारा बसलाय.
कुठे?
हा बघ.
दोन्ही टीमसाठी नवीन बॉल, दोन्ही टीमसाठी नवीन बॉल. सामन्यास सुरुवात. साहिल टू अथर्व अथर्व असा मारा पहिला चेंडू टाकण्यास सज्ज या मेगा फायनलचा. नो बॉल पंच घोषित करतायत. स्कोर मारा आणि नो बॉलच्या इशाऱ्याने एक धावसंख्या लगावली स्कोर कार्डवर. चेंडू मात्र भिरकावून दिला. चेंडू आता सरळ सीमारेषा बाहेर येतो. दणदणीत चौकार आणि आता संघाची धावसंख्या पोहोचते चार.
अथर्व ब- अथर्व बघून.
चौका भी मारा है, छक्का भी बाकी है. चौका भी मारा है, छक्का भी बाकी है. आगाज तो देखो आपने, अंजामात अपना अंजाम अभी बाकी है. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. वॉकच्या दिशेने मारलाय चेंडू. एक धावसंख्या पुढे संघाची धावसंख्या भेटते सहाशे धावसंख्या. पुन्हा सामन्याला सुरुवात. सार्थक टू राकेश मारा असेल. चेंडू मात्र भिरकावून दिलाय. सरळ सुरेख क्षेत्ररक्षण केलं. एक धावसंख्या पूर्ण. संघाची धावसंख्या पोहोचते सात या अंकावरती. तीन चेंडू सात. पुन्हा एकदा साहिल टू अथर्व असा मारा असेल. चेंडू मात्र भिरकावून दिलाय. चेंडू आता सरळ सीमा रेषा बाहेर येतो. दणदणीत खणखणीत षटकार आणि या षटकार संघाची धावसंख्या पोहोचते तेरा या अंकावरती. पुन्हा एकदा साहिल साहिल टू अथर्व असा मारा असेल. पुन्हा एकदा ऑफ साईडला चेंडू भिरकावून दिला. एक धावसंख्या पूर्ण. संघाची धावसंख्या पोहोचते
चौदा.
चौदा या अंकावरती.
ए वन टू गो.
शेवटचा चेंडू पहिल्या षटकामधील. पुन्हा एकदा चेंडूला मात्र दिशा दिली. एक धावसंख्या डिक्लेअर झोन मध्ये संघाची धावसंख्या पोहोचते पंधरा या अंकावरती. बिनबाद पंधराशे धावसंख्या.
बॉल दिले का?
हा चला.
चला या. फोन करा.
अरे बॉल दिले का तुम्हाला?
दिले ना? हा ठीक.
सुरेख झेल पकडलाय सोमेशने. पहिला विकेट बदल पहिला गडी बाद होतो. अकरा गडी बाद, सुरेख झेल पकडला. आता बॅक टू पॅव्हिलियन. सन्माननीय हबप संजय महाराज गोपाल काते साहेब, आपण या स्पर्धेला आलात गावावरून आणि स्पर्धेची शोभा स्पर्धेचा आनंद द्विगुणित केल्याबद्दल आपले साखरोली प्रीमियर लीग मध्ये सहर्ष स्वागत.
आले आले, ठीक आहे. एक एक गेला.
सुरेख चेंडू, चेंडू मात्र डिक्लेअर झोन मध्ये एक धावसंख्या पण संघ धावसंख्या बघतोय six run, loss of one wicket.
उभा राहा, उभा राहा.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात.
गेला गेला, सिक्स गेला. चौका.
एक धावसंख्या, संघाची धावसंख्या बघतोय सतरा या अंकावरती. पुन्हा एकदा सोमेश टू राकेश असा मारा असेल. स्ट्राईक लाईनला राकेश, नॉन स्ट्राईकला तो राहुल. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाकडून दुसरे टाकण्यास सज्ज सोमेश टू राकेश असा मारा असेल. सुरेख चेंडू हाताला गेला.
एक एक.
डिक्लेअर झोन मध्ये एक धावसंख्या, संघाची धावसंख्या बघते अठरा या धावसंख्येवर. एक गडी बाद, अठराची धावसंख्या. या षटकात शेवटचं दोन चेंडू शिल्लक, संघाचा धावसंख्या अठरा. पुन्हा चेंडू भिरकावून दिलाय. चेंडू सरळ सीमा रेषाबाहेर येतो. सुरेख षटकार आणि षटकाने संघाची धावसंख्या बघते चोवीस या अंकावरती. सुरेख चेंडू, डॉट सुरुवात चेंडू. दुसऱ्या षटकाची समाप्ती. संघाची धावसंख्या बघते चोवीस या अंकावरती, एक गडी बाद चोवीस. पाहूया येणाऱ्या निर्णायक बारा चेंडूमध्ये किती धावसंख्या लगावल्या जातील या स्कोअर कार्डवर. कोण जिंकल, कोण हरेल या सामन्यामध्ये? अर्थात हा मेगामय सामना, ग्रँड फिनाले, महाअंतिम मुकाबला. एका साईडला शौर्य फायटर, एका साईडला तन्मयी फायटर. पाहूया वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून तीनशे तिसरे षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज विनय.
विनय.
सुरेख चेंडू हाताला गेला. डॉट स्वरूपाचा चेंडू. अशा रूपात डॉट स्वरूपात चेंडू तुम्हाला फेकावे लागेल, सुरेख क्षेत्ररक्षण करावे लागेल, धावांचा डोंगर तुम्हाला रोखावा लागेल. एक धावसंख्या पूर्ण, संघाची धावसंख्या बघते पंचवीस या अंकावरती.
अरे ह्याला घ्या.
हा
पुन्हा एकदा विनय टू राहुल असा मारा, विनय टू राकेश असा मारा असेल.
पडतंय. हा चहाची आलेली आहे तर
पुन्हा एकदा सामना सुरुवात. विनय टू राकेश असा मारा असेल. चेंडू मात्र वन साईडला फेकून दिला. एक धावसंख्या पूर्ण, संघाची धावसंख्या बघते
चहा आलेली आहे.
सव्वीस.
प्रसिक प्रसिक प्रेक्षकांनी चहाचा आस्वाद घ्यावा.
सव्वीस या धावसंख्या. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. विनय टू राहुल.
अरे काय करतोयस?
डॉट सर्व चेंडू आला, धावसंख्या स्थिरावले गेले
ठीक आहे, ती धावसंख्या जाईल. तुम्ही बोला ना.
सव्वीस या अंकावरती.
चहा आलेली आहे प्रेक्षकांनी.
चहा आलेले आहे. सर्व उपस्थित खेळाडू रसिकांना विनंती करतो की आपण चहाचा आस्वाद घ्यायचा आहे. पुन्हा एकदा विनय टू सहा धावसंख्या संघ धावसंख्या भेटते बत्तीस या अंकावरती.
पुढे उभा आहे. नाही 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 नाही, तो पुढे उभा आहे, पुढे उभा आहे. निर्णय अंतिम.
पुन्हा एकदा धावसंख्या बत्तीस या अंकावरती.
दुसरा माहिती नाही तो.
ए वन टू गो.
या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक संघ धावसंख्या बत्तीस.
नो बॉल, आता नो आहे.
धावसंख्या होते सीमारेषा बाहेर येतो सुरेख चौकार. फोर प्लस वन धावसंख्या पोहोचते थर्टी सेवन. पुन्हा सामन्यास सुरुवात. वन साईडला चेंडू भिरकावून दिला. एक धावसंख्या डिक्लेअर झोनमध्ये संघ धावसंख्या भेटते अडतीस या अंकावरती. तिसऱ्या षटकाची समाप्ती होते. आता मात्र अंतिम षटक, हनामल षटक, स्लॉग षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज यश. स्ट्रायकर आणला होतो फलंदाज राकेश नॉन स्ट्राईकला राहुल. दोन्ही thirty seven thirty eight.
Last over आहे.
शेवटचं षटक, अंतिम षटक, हनामल षटक टाकण्यास सज्ज गोलंदाज यश टू.
ओव्हर. हा, दोन्ही तयार नव्हते इकडे.
यश टू राकेशचा मारा असेल. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय या सामन्यामध्ये. यश टू राकेशचा मारा असेल. पुढील चेंडू टाकण्यास सज्ज.
नो, चल.
नो बॉलचा इशारा,
पाय जो मारल पाय बी तुटल.
नो बॉल. धावसंख्या पोहोचते चाळीस या अंकावरती.
एकचाळीस.
पुन्हा एकदा यश टू
उचल.
आणि बाद झाला तो राहुल.
ए,
दुसरा विकेटचं पतन. राहुल मात्र बॅक टू पॅव्हिलियन. दुसरा विकेटचं पतन.
अजय बिरवटकर लाख मोलाची साथ देती अजय बिरवटकर. नाही घेणार कधी माघार आम्ही गवळ्यांची पोर. नाही घेणार कधी माघार आम्ही गवळ्यांची पोर.
स्ट्रायकरला सुरेख उदय काते. उदय काते याने सुरेख षटकार मारलाय. षटकार संघ धावसंख्या बोलतो सेहेचाळीस अंकावरती. पहिल्याच चेंडूवर आपला आक्रमक पवित्रा घेतला. धावसंख्या पोहोचली सेहेचाळीस अंकावर. दोन गडी बाद सेहेचाळीस.
रिस्पेक्ट ठेवा रे.
दोन गडी बाद सेहेचाळीस. पुन्हा एकदा यश टू उदय असा मारा असेल
काय आहे, काय आहे,
आणि गडी मात्र बाद झालेला आहे.
काय आहे?
स्टंपला बॉल लागेल.
स्टंपला बॉल लागला की पुढे पकडला.
आणि तिसऱ्या विकेटचं पतन उदय काते यांच्या रूपाने तिसरा गडी बाद होतोय शौर्य फायटर संघाचा.
वैभव लूज.
पुन्हा एकदा सज्ज झाला तो यश टू वैभव असा मारा असेल.
वैभव नो उचल.
सात धावा, त्रेपन्न धावसंख्या पोहोचते. तीन गडी बाद त्रेपन्न.
श्रीकृष्ण हे मंडल छान, जिथे तिथे आम्हा.
एक धावसंख्या पुन्हा संख्या धावसंख्या चालते चोपन्न या अंकावर. तीन गडी बाद चोपन्न अशी धावसंख्या. या षटकातील शेवटचं दोन चेंडू शिल्लक असतात.
दोनच बॉल आहेत शेवट.
धावसंख्या चार गडी बाद चोपन्न. यश टू राकेशचा मारा असेल.
नो आहे, नो आहे, नो आहे, नो आहे.
पुन्हा एकदा नो बॉलचा इशारा. एकसष्ट धावसंख्या. हे महागडे षटक म्हणावे लागले एकच्या रूपाने. या षटकामध्ये त्याने गडी मात्र बाद झालेला आहे.
बॉल का बॉल आहे?
बासष्ट धावसंख्या.
नाही नाही, हा हा लास्ट बॉल असेल. हे किती बॉल आहेत?
हे अजून लास्ट बॉल आहे हा, काउंट नाही बॉल. वर बॉल लागला, काउंट नाही.
धावसंख्या तिथे बासष्ट या अंकावर पाच गडी बाद बासष्ट अशी धावसंख्या.
हे दोन बॉल आहेत.
दोन बॉल आहेत, ते दोन आहेत.
दोन बॉल, दोन बॉल.
याच महागडे षटक मारावर. या षटकामध्ये
काउंट नाही. हा
तीन षटकार आले या यशच्या गोलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा एक धावसंख्या पुढे संख्या धावसंख्या पंचावन्न ते अकरावरती, त्रेसष्ट ते अकरावरती. पुन्हा एकदा यश टू वैभव असा मारा असेल. पुन्हा एकदा वैभव बाद झाला. धावसंख्यामध्ये स्थिर राहिले की
सिक्स्टी फोर ला विन.
किती झाला?
चौसष्ट Six चौसष्ट धावांचं आव्हान असेल तन्मय फायटर संघाला.
Sixty four runs to win.
चौसष्ट धावांचं आव्हान असेल.
आतापर्यंत झालेल्या सामन्यातून पुन्हा एकदा रोमहर्षक सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. जवळजवळ सिक्स्टी फोर धावांचं डोंगर शौर्य फायटरने उभं केलंय. बघूया तन्मयी फायटर्स हे आव्हान पेलवतं का? आपण ज्यांना टीम ऑस्ट्रेलिया म्हणत होतो त्यांच्यासमोर तगडं आव्हान आहे.
मारणार.
प्रेक्षकांना काय वाटतंय? मारणार. काही जण बोलतात मारणार, काही जण बोलतात शौर्य जिंकतील. तन्मयी की शौर्य? एस पी एल टू चा कोण असेल विजेता? काही जण म्हणतात सुपर ओव्हर पण होऊ शकते. काय टाक तसे तन्मयी फायटर्स मध्ये तगडे फलंदाज आहेत जे आपल्या जोरावर मॅच जिंकवून देऊ शकतात. बघूया काय होतंय.
शौर्य फायटर संघाने आपण तरी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि तन्मय फायटर संघाने आपण सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे आहे. सामना त्वरित चालू करायचा आहे.
प्रेक्षकांना चहाचा आस्वाद घ्यावा. चहा चालू केलेली आहे.
घेऊन ये चहा, घेऊन ये.
इथं आणणार आणून तिकडे जायचं, जायला समोर तिकडे जायला.
क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटचा महामुकाबला. बॉल अँड बॅटच्या सहाय्याने रामकृष्ण हरिमंत्राचा उच्चार कोणत्याही स्पर्धेच्या माध्यमातून यशस्वी नावाच्या पांढऱ्यावर साकडं घालावं इतकी सुंदर नीरस स्पर्धा, अर्थात स्पर्धा मानाची, अभिमानी, स्वाभिमानाची स्पर्धेचा सुरुवात होते. सेकंड इनिंगला सुरुवात आहे. सलामीचे फलंदाज संदेश आणि साहिल, गोलंदाज राकेश. वैयक्तिक ते पहिलं
रोशन रोशन रोशन
संदेश आणि रोशन. पहिला चेंडू आला खणखणीत षटकार.
ही मॅच विन झाली ना, काढले ना संदेश या दोघांनी.
पहिला चेंडू आला सुरेख षटकार. षटकार संघाच्या धावांचा खातं उघडलं. पाहूया काय गेलं बिघड घडतंय, काय बिघडतंय. आता मात्र गडी बाद होतो. पहिल्या विकेटचं पतन, पहिला गडी बाद होतो संदेशच्या रूपाने. हॅलो, खेड तालुक्याचा बुलंद आवाज, कोकण रत्न पुरस्कार प्राप्त शाहीर, कोकणात एक नामवंत शाहीर, यांचे अनेक गाणे अजरामर झाले, रसिकांच्या मनावर आरूढ झालेली गाणी असे ख्यातनामा शाहीर आमचे गुरुवर्य बंधू सन्माननीय संदीपजी मोरे साहेब यांचे आगमन झालेले आहे. साखरोली प्रीमियर लीगचं ज्यांनी गाणं लिहिलं असे गीतकार सन्माननीय संदीपजी मोरे यांचे आगमन झाले. मी मनाच्या अंतकरणापासून, हृदयाच्या स्पंदनापासून त्यांचे सहर्ष स्वागत करतो. मनमनाच्या मंदिरात मूर्ती आपली सज्ज स्वागत सज्ज शब्दांची पुष्पांजली. चालू सामना महाअंतिम सामना. पाहूया काय करतोय काय नाही करतोय. सामन्यामध्ये धावसंख्या पोहोचले अकरा अंकावरती, एक गडी बाद अकरा.
अकरा
स्ट्रायकर रोशन. पुन्हा एकदा वनसाईड चेंडू ढकलून दिला. दोन धावसंख्या प्रयत्न, संघाची धावसंख्या पोहोचते तेरा या अंकावरती.
तेरा
रोशन स्कोर आलाय.
स्ट्रायकर रोशन, नॉन स्ट्रायकला साहिल, राकेश टू रोशनाचा मार असेल. येतोय सुरेख षटकार आणि प्लस नऊ धावा. संघाची धावसंख्या पोहोचते वीस या अंकावरती. पुन्हा एकदा राकेश टू, राकेश टू आणि एक धावसंख्या संघाची धावसंख्या पोहोचते एकवीस धाव.
एकवीस रन.
पहिल्या षटकात समाप्ती, धाव धावसंख्या पोहोचले एकवीस या अंकावरती. सुरेख फलंदाजी करतोय तो रोशन.
या साखरोली प्रीमियर लीगचं ज्याने गाणं लिहिलं ख्यातनाम शाहीर खेड तालुक्याचा बुलंद आवाज, ज्या आवाजाने अनेकांना मंत्रमुग्ध केले, असे ख्यातनाम शाहीर आमचे गुरुवर्य बंधू सन्माननीय संदीप मोरे यांचे आगमन झाले. यांचे या स्पर्धेमध्ये साखरोली प्रीमियर लीग आपले सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा सज्ज चेंडू मात्र दीर्घ सरळ घेतो षटकार आणि या षटकार संघ धावसंख्या बसते सत्तावीस.
नाही घेणार कधी माघार गवळ्यांची पोरं.
अथर्व अथर्व टू रोशनाचा मार असेल. पाहूया काय करतोय काय. पहिला चेंडूला षटकार. चेंडू मात्र वन साईड ढकलून दिला. एक धावसंख्या पण संघ धावसंख्या बोलते अठ्ठावीस धावसंख्या. आता मग स्ट्राईकला साहिल.
साहिल आहे, साहिल.
अथर्व टू साहिल असा मारा असेल. डिक्लर झोनमध्ये पुन्हा एकदा रोशन स्ट्राईकला आहे. अथर्व रोशन असा मारा असेल. चेंडू मात्र फिरकावून येतो सुरेख षटकार. या षटकार संघ धावसंख्या पोहोचते
तुझ्या गावात एक दोन तीन चार पाच सहा चौ
छत्तीस चौतीस. पुन्हा एकदा अथर्व टू साय रोशन असा मारा असेल. पुन्हा चेंडू फिरकावून ऑफ साईडला एक धावसंख्या पूर्ण संघ धावसंख्या पोहोचते पस्तीस या अंकावरती. आता मग स्ट्रायकर यांना तो साहिल नॉन रोशन. आता रोटू साहिल असा मारा असेल. धावसंख्या पोहोचते एक बाद पस्तीस. चेंडू मात्र फिरकावून येतो सुरेख षटकार. या षटकार संघ धावसंख्या पोहोचते एक हजार forty one loss of one wicket.
ए उमेदा, टीम तुमची, आम्ही जल्लोष आम्ही करतो.
Hello, declare zone धावसंख्या गेले. चेंडू गेला एक धावसंख्या पूर्ण संघाची धावसंख्या पोहोचते बेचाळीस या अंकावरती.
त्रेचाळीस.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. दुसऱ्या षटकाची
ओव्हर झाली, ओव्हर झाली.
बेचाळीस दोन षटकात समोर संघ धावसंख्या बेचाळीस forty two loss of one wicket.
चौसष्ट चौसष्ट बा बेचाळीस झाले, चौसष्ट पाहिजे.
बावीस.
बारा चेंडू आणि बावीस धावसंख्या समीकरण असेल. काय घडेल काय बिघडेल या सामन्यामध्ये? अर्थात मेगा फायनल ग्रँड फिनाले अंतिम मुकाबला महा मेगा फायनल. पाहूया काय घडेल काय बिघडेल. रोशनच्या खांद्यावर जबाबदारी, साहिलच्या खांद्यावर जबाबदारी असेल. मागच्या सामन्यामध्ये साहिलने आपल्या संघाने विजय संपादन केला होता, सुरेख गोलंदाजी केले होते. ते दोन्ही फलंदाज साहिल एका बाजूला एका बाजूला रोशन. गोलंदाज मात्र सज्ज नवीन गोलंदाज राहुल.
आम्हाला आम्हाला पार्टी पाहिजे.
राहुल टू रोशन. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. चेंडू मात्र भिरकावून दिलाय. येतो सुरेख षटकार. या षटकार संघाची धावसंख्या पोहोचते
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस forty eight loss of one wicket. पुन्हा सामन्यात सुरुवात. राहुल टू रोशनचा मार असेल. राहुल मात्र आक्रमक पवित्रा घेतोय.
लक्ष द्यायचा.
स्कोअर मारा पंच दंडित करतात, दोन समांतर करतात. व्हाईट करून धावसंख्या मिळते अवांतर.
काढायचं.
अहो धावसंख्या बघतो forty nine loss of one wicket. पुन्हा एकदा सामन्यात सुद्धा सुरुवात. राहुल टू रोशन. चेंडू मात्र एक धावसंख्या पूर्ण, संघ धावसंख्या पन्नास. धावांचा अर्धशतक पूर्ण झालेला आहे. त्यानंतर स्वागत स्वागत करायचं आहे. धावांचा अर्धशतक पूर्ण झालेला आहे. पुन्हा सामना सुरुवात. चेंडू मात्र भुरक आता साहिल मात्र बाद झालाय. दुसऱ्या विकेटचं पतन, दुसऱ्या गडी बाद आहे. साहिल बॅक टू पॅव्हिलियन.
काहीच जाऊ. चौदा पाहिजे.
किती बॉल
एक दोन तीन
वाईट गेला ना, नो गेले ना
नऊ बॉल चौदा, नऊ बॉल
नऊ बॉल चौदा धावांची गरज. निर्णायक चेंडू नऊ आणि धावांची गरज चौदा. नऊ चेंडू चौदा धावांची गरज असेल. काय घडेल काय घडेल या मेगा फायनलमध्ये अंतिम मुकाबला. एका बाजूला शौर्य पाटील, एका तन्मय फायटर. पाहूया काय घडेल. पुन्हा सज्ज राहुल टू यश, राहुल टू यशला मारा असेल.
यश ना.
पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. सामन्याला सुरुवात. चेंडू मात्र भिरकावून दिला ऑफच्या दिशेने. एक धावसंख्या पूर्ण. रनिंग बिटवीन the wicket. संघाची धावसंख्या पोहोचते एकावन्न अकरावरती. पाहूया राहुल टू रोशन. चेंडू मात्र भिरकावून दिलाय. एक धावसंख्या पूर्ण, संघाची धावसंख्या दिसते fifty two loss of two wicket.
एक दोन तीन चार पाच. एक बॉल एक बॉल.
पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. दोन धावसंख्या नो प्लस वन. संघाची धावसंख्या पोहोचते
चोपन्न चोपन्न फोर दहा पाहिजेत.
चोपन्न. केवळ दहा धावांचे, सात चेंडू आणि दहा धावांची गरज.
बॉल
सात चेंडू आणि दहा धावा. आक्रमक पवित्र रोशन मात्र बाद झालेला आहे. आता मध्ये सहा चेंडू आणि दहा धावांची गरज. सहा चेंडू दहा धावा. निर्णायक चेंडू सहा आणि दहा धावा. आता मात्र रोशनची जागा नाही सोमेश स्ट्रायकर यांना तो यश नाव टाकलं सोमेश.
हे दहा पाहिजे, सहा बॉल दहा.
सहा चेंडू दहा धावा. हा अंतिम मुकाबला रंगलाय या डोंबिवली नगरीमध्ये. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय या सामन्यामध्ये. हा क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटची पंढरी, क्रिकेटची झुंज, क्रिकेटचा रणसंग्राम, हे रणकंदन. पाहूया काय दोन संघामध्ये शौर्य फायटर गोलंदाज उदय, उदय टू यश. चेंडू मात्र काय आता षटकार. याच्या बॅटमध्ये षटकार.
हे ओम्या उचलून घेऊ.
आता मध्ये केवळ शांत राखा, शांत राखा. पाच चेंडू आणि चार धावांची गरज. पाच चेंडू आणि चार धावा. उदय टू यशदा मारा असेल. पाच चेंडू आणि चार धावा. निर्णायक सामना, अंतिम सामना, मेगा फायनल. काय करतोय काय बिघडतोय. एक धावसंख्या पण संघा धावसंख्या पोहोचते
तीन पाहिजेत. चार तीन चार
चार तीन चार.
विजय संघाच्या अंगा तन्मय फायटर संघ विजयाला विजय संघाचे मनपूर्वक अभिनंदन, तसेच शौर्य फायटर संघाचे मनपूर्वक अभिनंदन. सर्व संघांचे मनपूर्वक स्वागत. विजय संघाचे या साखरोली प्रीमियर लीग मध्ये विनर टीम आहे तन्मय फायटर संघ आणि रनर अप टीम आहे शौर्य फायटर. दोन्ही संघाचे मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद.